दिला तिने जीवनाला आकार. आईने जीवनाला आकार दिला, पण त्या आकार देण्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी जी असते ते बापाची असती. आई काय कुठं तीर मारायला जात नाही. आई कुठं काय तीर मारायला जात नाही, लक्षात ठेवा. तुम्ही म्हणतात महाराज तुम्ही आईच्या विरोधातले आहेत का? आईचा विरोध करत नाहीये, पण बापाचा उदो उदो का नाही हे मला म्हणायचंय. आई मायेचा सागर आहे आणि बाप जाळाचा सागर आहे का? दादा लक्षात ठेवा, कधीतरी त्या पडद्यामागच्या बापाचं कधीतरी वर्णन करावं, कधीतरी त्याला पडद्यावर आणण्याचा प्रयत्न करा. तो रात्र दिवस आपल्या मुलाबाळासाठी आपल्या अंगामध्ये फाटके वस्त्र असले तरी रात्र दिवस तो पळायलेला असतो, तो बापासाठी पळायलेला असतो. आई कुठून काय साखर आणि ती का विकत नाही. आईला किराणा आणून देणारा बाप असतो. फक्त करून घालण्याचं काम आई करते. करून घालण्यामुळे एवढं श्रेय देता तुम्ही आईला? नाही, नसलं पाहिजे. अहो, एका नाटककारानं सांगितले, बाप हा पडद्यामागचा कलाकार आहे. किती दुर्दैव आहे या बापाचं. खास गोष्ट सांगतो तुम्हाला ऐका. सर्व करण्यासाठी असतो तो बाप, आणि बापाची ओळख करून देणार असती ती आई. का हो? इतकं पाप केलं का त्या बापानं? त्या आईला सांगावं लागतं, बाळा बाळा यांना पप्पा म्हणावं लागतंय. हा बाळा यांना पप्पा म्हणावं लागतंय. ही आईनं ओळख करून द्यावं लागते बापाची. काय दुर्दैव आहे त्या बापाचं. कशासाठी? अरे सर्व करण्यासाठी जो असतो तो बाप असतो, पण ओळख करून देण्यासाठी आई असते. कधी तुमच्या घरात असं झालंय, बाप म्हणलाय आई म्हण ही तुझी आई आहे, आई म्हण ही तुझी आई आहे, असं म्हणते का हो? सर्व पात्राच्या ओळखी करून देणारी आई असते. बाळा हे तुझे बाबा आहेत, हे तुझे पप्पा आहेत, हे तुझे काका आहेत, हे तुझे चाचू आहेत, हे तुझा दादा आहे, हे सर्व ओळख करून देणारी आई असते. का एखाद्या बाळानं विचारलं, आई आई इमानदारीने सांग, खरंच हे बाप आहे का? जर विचारलं तर एखाद्या बाळानं आई त्याला कशी हानी हो?
चप्पल तुटूस तर हानी. सांगण्याचं तात्पर्य एवढे, सर्व करण्यासाठी जो हे सर्व संसाराचं जो नाटक उभा करण्याला कारणीभूत आहे तो बाप आहे, पण त्याचं कधीच कुठं नाव घेतल्या जात नाही बाबा. लक्षात ठेवा, जो करतो तो बाप कशासाठी करतो? फक्त आपल्या लेकरासाठी. अभंगाचं प्रथम चरण.
बाप करी जोडी, बाप करी जोडी, बाप करी जोडी, बाप करी
बाप करी जोडी लेकुराची ओडी, आपोली कुरवंडी वाळणी. बाबा, बाप करी जोडी लेकुराची ओडी. बाप हा लेकराच्या ओढीनं जोडी करत असतो, जमाव करत असतो, साचा करत असतो आणि संपदा करत असतो. लक्षात ठेवा, जोडी आणि सासवणं, जमा करणं आपल्या लेकराच्या ओढीनं आणि कुरवंडी वाळू नये. कुरवंडी नाम शरीर, आपल्या शरीराकडे लक्ष देत नाहीये ते. असे कितीतरी प्रसंग आहेत, आता नाही बघायला भेटत, पण पहिले या जुन्या म्हातारे दिसतात ना, फेटेवाले म्हातारे, हे फेटेवाले चार दोन जुने माणसं आहेत तुमच्या गावामध्ये, आहे की नाही? बघा ना, दोन चार म्हातारे वजनदार दिसायला लागले. 1, 2, 3, 4, 5. इंग्रज इथंच ठेवून गेलेत का काय? हे 100च्या पुढचे दिसायलेत प्रत्येक जण, आहे की नाही?
नगर नाव होतं गावाचं.
हा काय होता?
बीबी नगर.
देवीनगर.
बामणाचा झाडा घरात राहायचं.
वा, विठ्ठल विठ्ठल. आणि हेच शब्द एखाद्या पोरानं म्हणले, देवीनगर होता, देवीनगर. इतकं वय झालं होऊन बी किती वजनदार आवाज आहे मला. आणि म्हातारा नुसतं असं म्हणलं नाही, देवीनगर होता, मिशेवर हात देऊन देवीनगर होता. बाबा आता मिशाच राहिल्या नाहीत कुणाला. वा, ते चहा प्यायला म्हणून कमी झालं, चहा प्याता येईना म्हणून. विठ्ठल विठ्ठल. विनोद म्हणून नाही सांगत, पण हल्ली जुनी माणसं कमी दिसायला. तर थोडे बोटावर मोजण्यासारखे जुने माणसं आहेत हो. सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे की यांच्या पहिल्या काळामध्ये खाण्याची मारामार होती. खाण्याची एका घरामध्ये जर 10 लेकरं असले तर त्या घरातल्या माता माऊलीनं पहाट उठावं, आदली चिपट काय असेल ती जात्यावर दळावं आणि आपल्या लेकरांना एक अर्धी एक अर्धी भाकरी करून खाऊ घालावी. या नादामध्ये त्या दोन्ही मायबापाला कधी कधी एक भाकरीचा तुकडा सुद्धा राहत नसायचा हो. इतकं दुर्दैव होतं. आपल्या मुलाला जगवण्यासाठी आपण रात्रंदिवस कष्ट करून स्वतःची खळगी भरण्यासाठी अर्धी कोर तुकडा भाकर सुद्धा राहत नव्हती. सांगण्याचं तात्पर्य, आपोली कुरवंडी वाढवू नये. बाबा, आपल्या शरीराचं काही झालं तरी चालेल, पण माझे लेकरं जगले पाहिजे, माझा मुलगा जगला पाहिजे, माझ्या मुलाने पोटभर खाल्ले पाहिजे. एक उदाहरण सांगतो ऐका.
छत्रपतींच्या काळामध्ये एक माता माऊली दूध घालायला जायची, गडावर दूध घालण्यासाठी जायची. दररोज सकाळी दूध काढायचं आणि गडावर दूध घालण्यासाठी जायची. दूध घालून घालून वेळ व्हायचा. एक दिवस त्या मातेला गडावून खाली येण्यासाठी वेळ झाला दादा. गडाचे दार बंद झाले. घरी छोटस ताण बालक होत. रात घरी बालक छोटस ठेवून दूध घालायला जायची बिचारी. एक दिवस प्रसंग असा घडला, दूध घालता घालता वेळ झाली, गडाचे सर्व दारे बंद झाले. बघता काय, घरी येण्यासाठी तिला कोणतंही दार उघडं नव्हतं. मग त्या मातेला आपलं म्हशी दिसत नव्हत्या, त्या मातेला आपल्या गायी दिसत नव्हत्या, पण त्या मातेला आपलं घरी असणारं छोटस तान पाळण्यामधलं बाळ दिसायचं. बाळ सारखी चिंतन करू लागली, माझं बाळ रडत असेल, माझ्या बाळाला भूक लागली असेल, आता बाळ माझं रडून रडून त्याची जीभ टाळूला चिटकून मरून जाईल, पण माझं कधी त्या माझ्या बाळाकडे जाणं होईल, सारखी ध्यास करू लागली. गडाच्या भोवती सारखी फिरू लागली, पळू लागली. मला कुठून तरी जाण्यासाठी रस्ता भेटतो का, कुठून तरी मला उतरता येतं का, कोणत्या तरी झाडाच्या फांदीला धरून खाली उतरता येतं का? पण गडावर जाण्यासाठी एवढे छत्रपतींनी गड एवढे कठीण होते महाराज, फक्त ते छत्रपतींनाच वाटा माहिती होत्या. एक कडा असा एकदम खाली जर त्या कडेवरून खाली बघितल्याच्या नंतर खाली अंधार विहीन दिसायचा, पण त्या माऊलीच्या डोळ्यासमोर माझं लहान बालक घरी रडत असल हे सारखं दिसू लागलं. तिला वाटलं आता जर मी नाही घरी गेले, आता जर मी नाही घरी गेले तर माझं बाळ 100% सकाळी मला मेलेलं दिसल, त्याच्यासाठी मला येणे केने प्रकारे आता घरी गेलं पाहिजे, काही प्रयत्न करून. आणि त्या मातेनं त्या कडेवरून उडी मारली, उडी. फक्त तिच्या डोळ्यासमोर तिचं बाळ होतं आणि बाळ ध्येय होतं तिचं, मला बाळाजवळ पोहोचायचं. तिच्या डोळ्यासमोर मी मरल का वाचल हे सुद्धा आलं नाही हो, नाही आलं. उडी मारल्याबरोबर अलगद खाली टेकली, कारण तिच्या डोळ्यासमोर फक्त बाळ होतं. आणि त्या दिवसापासून त्या कड्याचं, त्या कडानीचं नाव पडलं हिरकणीचा कडा. जीवनामध्ये असं काहीतरी कुणासाठी सारी आपलं ध्येय असू द्या, त्यावेळेस तुमचं नाव इतिहासामध्ये नोंद द्यावं लागतं. लक्षात ठेवा. एक आई अशी होती मदालसा नावाची.
बाळाला पाळण्यात असतानाच ती उपदेश करायची, बाळा बाळा हा देह नाशिवंत आहे रे बाळा, बाळा हे पुन्हा नाही मिळणार, पण नाशिवंत देहापासून जर तुला काही प्राप्त करायचं असेल तर तुला काय मानावं लागेल या देह?
हा देह नाशिवंत मलमूत्राच्या पाना.
अशी आई बाप असल्याशिवाय इतिहास निर्माण होत नाही. कोणती आई? बाळामध्ये पाळण्यामध्ये उपदेश करणारी. बाळा हा देह नाशिवंत आहे बाळा, पुन्हा भेटेल का नाही भेटेल याची गॅरंटी नाही बरं का, नाही भेटणार बाळा. तुला जर खरं सोनं संधीचं करून घ्यायचं असेल तर हा देह नाशिवंत बाबा, याच्यापासून तुला काहीतरी चांगलं प्राप्त करता येईल. अशा आया कमी बघायला भेटतात. आपल्या गावात आहे का एखादी अशी आई? एखाद्या गावातल्या आपल्या आईला जर म्हणलं ना, तुमचं पोरग जरा ठोकर झाले, वारकरी शिक्षण मध्ये टाकतात का? अशा लहानपणीच माळ घालावं लागती हो. काय महाराज, खायचं प्यायचं वय ना, आता कुठं माळ असती का? हा? मग खायचं प्यायचं वय आणि आता कुठं माळ असते का? अरे त्या मदालसाचं वाचा जीवन चरित्र. बाळाला काय उपदेश केला ती? आपली आई तसं नाही म्हणे, पाळण्यामध्ये टाकते आणि ती म्हणते, अरे आत्याची करायची का मामाची करायची? अशी द्यावा कानाखाली तिच्या ठेवून ती म्हणते, आत्याची करायची का मामाची करायची? ते म्हणते, आत्याची नको मामाची नको, माझी मी आणतो कोणाची आणायची. हा? अरे अशी आई निर्माण झाली पाहिजे. त्यावेळेस अशा आईचं नाव इतिहासामध्ये जमा होतं. आपल्या शरीराची राख रांगोळी झाली तरी चालेल, पण आपले मुलं संस्कारित बनले पाहिजे. अशी आई पाहिजे आणि असा बाप पाहिजे, लक्षात ठेवा.
माय बाप केवळ काशी,
मला ना अण्णांना रात्रीच टीप दिली ती, तुम्ही एक जरी गायक नाही न्याल तरी चालेल, म्हणजे आमच्या गावामध्ये गायक आहे. आणि खरं सांगतो, तुमच्या जीवावरच मी कीर्तन करायला म्हणलं आतापर्यंत गपचिप का म्हणून त्यांनी का म्हणून प्रमाण दिले माहिती काय? मी यावर्षी काशीला यात्रा काढली म्हणून म्हणून प्रमाण दिले त्यांनी. मी पत्रिका आणल्या तिथे, तुम्हाला खोटं वाटत असेल पण त्या प्रमाणासाठीच पत्रिका आणल्या तिथे. हा वा, क्या बात आहे. टाळी वाजवा एकदा जोरदार. त्यांनी मी काशीला यात्रा काढली, अयोध्या काशी. आता कीर्तन संपल्यानंतर पत्रिका घेऊन जा, ते प्रमाणावर लक्ष द्या, नाही तर पाप लागते. देव रात्रीच्यालाच कान कापून घेईन बरं का तुमचं, नाही जर ऐकलं. विठ्ठल. आता काशीमध्ये आमची काशी झाली, आता कुठं गेलं मिळत नाही लागलं. विठ्ठल. हा, आपल्या मुलाचं संस्कारित मुलं बनवण्यासाठी आपल्या शरीराची कुरवंडी झाली तरी चालेल.
लक्षात ठेवा दादा, नाही तर मुलं माणसालाही होतात आणि जनावरालाही. अरे ज्यांना संस्कार लावता येत नाहीत त्यांनी मुलं हाजू नयेत, लक्षात ठेवा. मुलं असे असावेत, मुलगा चालल्याच्या नंतर म्हणावं काय काय फलानीचं लेकरू आहे हो, काय गोड पोरग आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला तोंडापुरतं बोलणारा माणूस नाही. आज छत्रगुण महाराज पठाडे हे जर भाऊ कुठं माजलगावला आले, ज्योतिराम भाऊ, तर त्यांना सांगावं लागतंय भरत महाराजाचे वडील आहेत म्हणून. मी पोरापासून बापाची ओळख आहे, पोरापासून बापाची ओळख आहे. आणि पोरापासून बापाची ओळख असणं म्हणजे बापाची छाती फुगणं असतं, लक्षात ठेवा. पोरापासून बापाची ओळख म्हणजे बापाची छाती फुगणं असतं.
पुत्राच्या विजय
वा वा वा,
पिता सुखावत जाय, पिता सुखावत जाय, पिता सुखावत जाय.
क्या बात. काय
पुत्राच्या विजय,
पुत्राच्या विजयी क्या बात आहे.
पिता सुखावत जाय.
अरे मुलाचा विजय झाला आपला बाप सुखी होत असतो, लक्षात ठेवा. आपल्या मुलाचे जर चांगले नाव निघाले ना, त्या बापाला आनंद वाटतो, आनंद. नाहीतर म्हणावं कुणाची पैदास आहे रे ही.
नाहीतरी काय थोडी श्वाना सुख रे बापुडी, श्वाना सुख रे बापुडी, श्वाना सुख रे बापुडी.
फक्त हे चाललंय संस्कारित मुलं तयार घडवण्याचं. मग ते मुलं संस्कारित करण्यासाठी आपल्या शरीराची राख रांगोळी झाली तरी चालेल, पण लक्षात ठेवा गड्या दादा, मुलं इतिहास निर्माण करू शकतात. आता ह्या बाबांना किती जरी तूप चारलं, किती जरी खोबरं चारलं तरी ते हिंद केसरी पैलवान होऊ शकतात का? नाही. तुम्हाला लक्ष द्यायचंय तुमच्या नातवाकडे, तुम्हाला लक्ष द्यायचंय तुमच्या मुलाकडे. आता माझं संपलेलं आहे बाबा, तू काहीतरी माझं नाव कर, माझं नाव चांगलं काढावं असं काहीतरी वाग. मग भले किती जरी कष्ट लागले तरी चालतील, किती जरी कष्ट लागले तरी चालतील. अहो, मा जिजाऊ आई साहेबाने त्या दासीच दूध पेलं होतं छत्रपतीनं, दाशीच पाहिलं डोळ्यानं, दासी आपल्याला छत्रपतींना स्तनपान करते बघितल्याबरोबर जिजाऊ आई साहेब लाल बुंद झाल्या आणि काय करते ते असं म्हणल्याबरोबर तळपायाची आग मस्तकाला गेली आणि तळ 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 त्या दाशीपर्यंत गेली आणि शिवबांना मांडीवरच हिसकावून घेतलं. नरड्यामध्ये बोट घालून त्या दासीचं दूध पोटामध्ये गेलेलं होतं, ते उलटे टंगडे करून तोंडावाट बाहेर काढलं. माझ्या राजाला दासत्व पत्करायचं नाहीये, माझ्या राजा नोकरी नाही ठेवायचा, मला मला एक हिंदवी स्वराज्य स्थापन करायचंय, मला एक माझ्या हिंदवी स्वराज्याचा संस्थापक बनवायचा आहे. मला असं हक्क, मला असं दूध पाजायचंय, कुठं नोकरी राहण्यासाठी नाही. का हो, इतके प्रयत्न केले का आपण? नाही. आपल्या मुलाला आपल्या गर्भापासून संस्कार असले पाहिजे, त्यावेळेस तुमचे मुलं बनतील. मुलं वरच्या वरी नाहीत बनत. गर्भात असताना तुम्हाला डोळे कशा पद्धतीचे लागले याच्यावर तुमचा मुलगा काय बनणार आहे ते. आपल्याला डोळे कशाचे लागते? तू टेकाची माती खाय, चुलीतल्या गावऱ्या खाय. हो ना? 100% जर तुम्हाला डोळे त्या पद्धतीचे लागले तर 100% समजायचं आपल्या पोटी कुणीतरी छत्रपती सारखा जन्माला येणार आहे, आपल्या पोटी कुणीतरी ज्ञानोबारायासारखा जन्माला येणार आहे, आपल्या पोटी तुकोबारायासारखा जन्माला येणार आहे, नाही तर आपल्या पोटी शत्रुघ्न महाराज भरत महाराज सारखा तरी जन्माला येणार आहे. काहीतरी असे डोळे लागले पाहिजे, नाही तर काही नाही तरी काय सोनं सुकरे बापुडी कुत्रे काय कमी आहेत गावामध्ये?
बघा तुम्ही, आता सीझन चालू आहे, एका एका कुत्रीच्या पाठीमागे सटाट सटाट पिल्ली आहे. हो ना, कोणतं टिचरात वाढलेलं तर कोणतं कमरात मोडले तर क्या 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 चरालेलं. 2-3 महिने पाहिलं तर एक बी नसते पिल्लू, चट मरून गेले असते गाडी खाली जाऊन. एकच असावा मुलगा, असावा गुंडा.
पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा.
मुलगा असा जन्माला घातला पाहिजे की कमीत कमी तिन्ही लोकांमध्ये नाही.
तयाचा हरी
वा वा वा.
तयाचा हरिक वाटे देवा. बाबा, आपल्या घराण्यामध्ये मुलं असे जन्माला आले पाहिजे, त्याचा आनंद देवाला झाला पाहिजे. तयाचा हरिक वाटे देवा. माय बापाला आनंद तर कोणत्याही मुलाचा होतो हो. माय बापाला कोणत्याही मुलाचा आनंद होतो. खिशे कापू असला तरी त्याचा होतो होतो. खिशे कापू मुलगा का होतो माहितीये का? शाळेतून पेन चोरून आणलेला त्याचं आईनं साठवण करणं म्हणजे त्याच्या पुढची स्टेप खिशे कापू. पेन चोरून आणल्याबरोबरच जर आईनं फटकावलं असतं ना, कुणाचा पेन आणलास, नरडेवर पाय देईन. उद्यापासून जर अशी वस्तू दुसऱ्याची घरामध्ये आली तर जीव मारून टाकीन. ते मुलगा पुन्हा नाही चोरी करणार. ते म्हणते, नाही नाही, मीच घेऊन दिलता, मीच घेऊन दिलता, मीच घेऊन दिलता. अहो, तुम्ही म्हणता त्याच्यात नाही, देवाची आई म्हणली, नाही माय, माझं पोरग तसं नाही म्हणे. अहो, नाहीच खोड्या करीत नाही म्हणे, माझं लेकरू खोड्या करणार त्याच्यातलं नाही म्हणे माझं. देवाच्या आईनं आपल्या पोराचं गुण गायलं तर तुम्ही का म्हणून गाणार नाही? बाबा, आपल्या मुलाचा आनंद देवाला झाला पाहिजे. असे मुलं काहीतरी आपल्या खानदानामध्ये, कुळामध्ये जन्माला आले पाहिजेत. लक्षात ठेवा विठ्ठल. आणि असे सात्विक मुलं जन्माला आल्याच्या नंतर आपण रात्रंदिवस कष्ट करून जे इस्टेट पाय पाय जमा केलेली इस्टेट त्या मुलाच्या हवाली करून दिली तरी दिली तर काय हरकत नाही आहे. अभंगाचं दुसरं चरण.
एकाएकी केला.